शनिवारी केंद्र सरकारनं UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीमला मंजुरी दिली होती आणि त्यानंतर आता पाठोपाठ 24 तासांच्या आत राज्य सरकारने सुद्धा, महाराष्ट्र सरकारने सुद्धा UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीमला मंजुरी दिलेली आहे. आता जे सरकारी कर्मचारी आहेत ते युनिफाईड पेन्शन स्कीमच्या माध्यमातून त्यांना पेन्शन दिलं जाणार आहे. या पेन्शन स्कीमचा, UPS pension स्कीमचा महाराष्ट्रातील राज्य सरकारचे जे कर्मचारी आहेत त्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे, कर्मचाऱ्यांना पेन्शन कशा प्रकारे दिलं जाणार आहे, एकूणच जर आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा जो सरकारने निर्णय घेतलेला आहे याचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना आता कशा प्रकारे होणार आहे, ही योजना नक्की काय आहे, याच सगळ्यांबद्दल जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण जर बघितलं तर 29 ऑगस्टपासून जे सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी आहेत त्यांनी जुनी पेन्शन योजना पुन्हा राबवण्यात यावी त्या योजनेसाठी, त्या मागणीसाठी जे आहे ते आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं. बेमुदत संपावरती जातील असं म्हटलेलं होतं आणि याचीच गंभीर दखल जी आहे ती राज्य सरकारनं घेतली. राज्य मंत्रिमंडळाची काल बैठक झाली आणि याच बैठकीमध्ये हा जो निर्णय आहे, केंद्र सरकारने ज्या योजनेला मंजुरी दिलेली आहे तीच स्कीम आता महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा राबवण्यात येणार आहे. आता या योजनेचा सरकारी कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे हे जाणून घेण्यासाठी ही योजना नेमकी काय आहे ते आधी आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर सगळ्यात मोठा जो चर्चेचा यामध्ये फॅक्टर समजला जातोय तो म्हणजेच या योजनेच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना 50% पेन्शन मिळणार आहे. आता ते कसं शक्य होणार आहे तर जे तुमची बेसिक सॅलरी असणार आहे 12 महिन्यांची, एकूण शेवटच्या वर्षभरातली जी तुमची बेसिक सॅलरी असणार आहे त्याचं ॲव्हरेज काढलं जाणार आहे. त्याच्या सरासरीच्या हाफ अमाऊंट 50% जी अमाऊंट आहे ती जी आहे ती सरकारी कर्मचाऱ्याला दिली जाणार आहे. आता यामध्ये एक अट आहे ती म्हणजेच 25 वर्ष जर तुमचा सेवेचा नोकरीचा कालावधी असेल तरच तुम्हाला 50% पेन्शन दिलं जाणार आहे. आता हा प्रश्न इथे उपस्थित होतो की 25 वर्षाच्या कमी तुमचा सेवेचा कालावधी असेल तर काय? 25 वर्षाच्या कमी तुमचा सेवेचा कालावधी असेल तर तुम्हाला त्या स्वरूपामध्ये तसं पेन्शन दिलं जाणार आहे. म्हणजे तुमचं 10 वर्ष जर नोकरीचा कालावधी असेल तर तुम्हाला 10,000 पेन्शन मिळणार आहे. आता यामध्ये आणखीन एक प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजेच NPS जी स्कीम आहे, NPS जी पेन्शन योजना आहे ती सरकारनं बंद केलेली आहे का? तर नाही. तुम्हाला तिथे दोन ऑप्शन दिलेले असतील, एक तर तुम्हाला NPS योजना निवडावी लागेल किंवा UPS योजना तुम्हाला रिटायरमेंट नंतर निवडावी लागेल. या दोघांपैकी एक योजनेची तुम्ही निवड करू शकता. NPS योजना सुद्धा आता आपल्याकडे सुरूच आहे. यानंतर पुढची जी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे ती म्हणजेच कर्मचाऱ्याकडून 10% कॉन्ट्रीब्युशन घेतलं जाणार आहे, 10% योगदान घेतलं जाणार आहे आणि त्यानंतर सरकारचं जे योगदान आहे ते 18.5%, 14% आता 18.5% आलेलं आहे आणि हे कुठेतरी या योजनेचं वैशिष्ट्य आहे असं बोललं जात आहे. यानंतर जर आपण बघितलं तर केंद्राने ही योजना जी आहे ती 1 एप्रिल 2004 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी असून 1 एप्रिल 2025 पासून लागू होईल असं म्हटलेलं आहे. पण आता राज्य सरकारचा जर विचार केला तर ही योजना कधीपासून लागू होईल तर मार्च 2024 पासून ज्या कर्मचाऱ्यांची NPS scheme सुरू आहे त्या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना मार्च 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी जी आहे ती केली जाणार आहे. यानंतर फॅमिली पेन्शन जे आहे ते फॅमिली पेन्शनची सुद्धा तरतूद या योजनेच्या माध्यमातून केली जाणार आहे. जर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या पत्नीला, नॉमिनीला 60% जे आहे ते पेन्शन दिलं जाणार आहे. जर बघितलं तर NPS जी योजना आहे, NPS योजनेबाबत मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये असंतोष पाहायला मिळत होता. आता ही NPS योजना जी आहे या योजनेपेक्षा UPS योजना कशा प्रकारे वेगळी आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी NPS योजना काय आहे हे आपण जाणून घेऊयात. NPS योजना नक्की काय होती तर कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारातून 10% आणि DA कापला जात होता. त्याचप्रमाणे NPS जी योजना आहे ती शेअर बाजारावर आधारित आहे. याशिवाय काही परिस्थितींमध्ये करही कर्मचाऱ्याला भरावा लागत होता. 6 महिन्यानंतर मिळणाऱ्या महागाई भत्त्याची तरतूद जी आहे ती या योजनेमध्ये नव्हती. निवृत्तीनंतर निश्चित पेन्शनची हमी या योजनेमध्ये देण्यात आलेली नाही आहे. तर NUT वर जे आहे ते पेन्शन अवलंबून असतं या योजनेमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे NPS योजना आहे त्या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 10% योगदान द्यावं लागत होतं. पण आता जी ही योजना आहे, जी UPS योजना आहे, या योजनेमध्ये 18.5% जे योगदान आहे ते सरकार देणार आहे. या NPS योजनेमध्ये सरकार 14% योगदान देत होतं. यानंतर जर आपण बघितलं तर मृत्यूनंतर NPS योजनेमध्ये गुंतवलेली रक्कम नॉमिनीला दिली जात होती. नॉमिनीला पेन्शन घ्यायचं असेल तर त्याला त्यासाठी annuity खरेदी करावी लागत होती. पण आता UPS योजनेमध्ये जर आपण बघितलं तर पगाराची जी 60% रक्कम आहे ती नॉमिनीला मिळणार असल्याचं आपल्याला इथे एकूणच या सगळ्या योजनेमध्ये दिसतंय. आता या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीवर किती भार पडणार आहे ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. इंडियन एक्सप्रेसनं जे वृत्त दिलेलं आहे त्यानुसार थकबाकीच्या रूपात सरकारवर 800 कोटी रुपयांचा भार पडणार आहे. ही योजना लागू केल्यानंतर पहिल्याच वर्षी सरकारी तिजोरीवर 6,250 कोटी रुपयांचा भार पडणार आहे. केंद्र सरकारबद्दल आपण बोलतोय. इंडियन एक्सप्रेसने असं सुद्धा सांगितलेलं आहे की 1990 ते 1991 मध्ये केंद्र सरकारसाठी पेन्शनसाठीची जी तरतूद होती ती 3,272 कोटी रुपये इतकी होती.
तर राज्यांसाठी 3131 कोटी रुपये ही तरतूद होती. पण आता 2020 ते 21 मध्ये केंद्र सरकारसाठीची हीच रक्कम 58 पट वाढून ती 1,90,886 कोटी रुपये इतकी झालेली आहे. तर राज्यांसाठी ते 125 पट वाढून 3,86,001 कोटी रुपये इतकी झालेली आहे. यानंतर जर आपण बघितलं तर सरकारच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणामध्ये भार पडणार आहे या योजनेच्या माध्यमातून, असंच बोललं जात आहे. एकूणच जर आपण बघितलं तर जुन्या पेन्शन योजनेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी कर्मचारी आंदोलन करत होते आणि आत्ता सरकार असं म्हणते की जुन्या पेन्शन योजनेसारखीच ही योजना आहे. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून हा प्रश्न इथे उपस्थित होतोय की मग जुन्या पेन्शन योजनेसारखीच ही योजना असेल तर तीच योजना पुन्हा का राबवण्यात आलेली नाहीये? या योजनेला फक्त नवीन नाव देण्यात आलेलं आहे का? ही नवीन योजना म्हणून का राबवण्यात आलेली आहे, असा एकूणच प्रश्न या योजनेच्या माध्यमातून विचारला जात आहे. एकूणच तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा नक्की फायदा होऊ शकतो का? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.